की हिंदुओं की देवता इतनी तेज है तो हिंदू क्यों भेड़ बकरी जैसा जीते हैं? हा pandharpur चा विठोबा शिवाजी राजाला ताकद देतो काय? ही तुळजापूरची Tulja bhavani शिवाजी राजाला ताकद देते काय? म्हणून अफजल खानाला खरं तर अगदी नॅशनल हायवे होता स्वराज्यात यायला, पण तो आला नाही, तो तुळजापूर मार्गे आलाय प्रतापगडाच्या पायथ्याशी. खरं तर सरळ येऊ शकत होता विजापूरहून डायरेक्ट प्रतापगडापर्यंत, सरळ रस्ता आहे की नाही? आता तर हायवे, म्हणजे आता नाही यायचा तो, आहे की नाही? सरळ रस्ता होता, पण नाही, त्याला असं वाटलं की ही भवानी तलवार राजाकडे, ही भवानी राजाला ताकद देते तुळजापूरची, म्हणून म्हणाले तिच्या भक्तीची कवड्याची माळ राजा गळ्यामध्ये घालतो ना, म्हणून म्हणाले ही भवानीच फोडून टाकूया. म्हणून Abzal khan तुळजापूरला गेला. तुळजापूरच्या त्या तुळजा भवानीची मूर्ती आपल्याच लोक, आपली हिंदू माणसंच होती त्याच्या सैन्यामध्ये. का आमची मन मनगट मेंदू मरूनच गेला होता, आमची बाजूच नव्हती आम्हाला, आमचं सिंहासन नव्हतं आम्हाला, आमची छत्र चामरं नव्हती आम्हाला, आम्ही दुसऱ्यांच्या चाकऱ्या करण्यातच आयुष्य घालवलं आणि आजही फार काही वेगळं नाही करत आहे. vithala vithala. आणि तो Abzal khan ज्यावेळी आपल्या सरदारांना सांगतो की आणा ती देवीची गंडकी शिळेची मूर्ती उपटून काढा, आणि ऐका श्रोते हो, आपल्याच माणसांनी, त्याच्याकडे चाकरी करणाऱ्या लोकांनी त्या तुळजा भवानीच्या आदिशक्तीची गंडकी शिळेची मूर्ती उपटून हत्तीवर बसलेला तो क्रूर कर्मा Abzal khan नावाचा पठाण त्याच्याकडे ती मूर्ती दिली आहे. लळ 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 करणारी तेजस्वी तुळजा भवानीची मूर्ती बघितलं आणि तो म्हणाला की ही देवता शिवाजीराजाला ताकद देते. एका क्षणाचाही विलंब न करता खाडकन मूर्ती आपटली, ठिकऱ्या झाल्या मूर्तीच्या, जाती घेऊन माणसं बोलावली, भरडली मूर्ती, रांगोळी केली आणि तुळजापूरच्या प्रांगणामध्ये पसरवून टाकली. आणि Abzal khan म्हणत होता, खदखदा खदखदा हास्य करत म्हणत होता, मैंने परमात्मा की मिट्टी बनाई है, मैंने परमात्मा की मिट्टी बनाई है, है कोई मई का लाल जो मिट्टी से परमात्मा को फिर के फिर से पैदा कर सके. राजांना राग नसेल का आला? माझी Tulja bhavani फोडली, राग नसेल का आला? पण नाही, कृष्णनीती अभ्यासली होती. म्हणाले अपने गली में आओ. आणि मग जेव्हा प्रतापगडाच्या पायथ्याशी, खरं तर pandharpur ला सुद्धा तो गेला होता, पांडुरंगाच्या मूर्तीला सुद्धा तो हात लावणार होता, पण आमच्या काही भक्तांनी मूर्ती लपवून ठेवली म्हणून ती सुरक्षित सुरक्षित राहिली पांडुरंगाची. प्रतापगडाच्या पायथ्याशी आणलं आणि मग विश्वासघातानी त्याचा कोथळा बाहेर काढला.